कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क 9067208163.
नमस्कार, मी विकास मेघ, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कशेळेच्या राजकारणामध्ये जर बघितलं, भास्कर दिसले, राम राणे जे आहेत, आता राम राणे जे आहे अजित पवार गटामध्ये गेलेले, भास्कर दिसले जे आहे शिंदेच्या शिवसेनेत, अर्थात महेंद्र थोरेंच्या शिंदेच्या शिवसेनेमध्ये सध्या तरी आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी एक पोस्ट टाकलेली सोशल मीडियावर, पाठीवर कोणताही पद नाही पण विश्वासाच्या आधारावर हजारो लोक सोबत आहे, कित्येक जण येतील जातील, नवीन नेतृत्व निर्माण करणारा वटवृक्ष आपला भाऊ. हे जे आहे भास्कर दिसले यांच्या संदर्भामध्ये ही पोस्ट जी आहे ती आपल्याला दिसून येते. याच पोस्टमध्ये हजारो लोक सोबत आहेत पण विश्वासाच्या आधारावर, आणि कित्येक जण येतील जातील. आता किती एक जण येतील, मग हा ठोला राणेंना आहे का, हा प्रश्न या निमित्त उपस्थित होताना दिसून येते. त्यामुळे राम राणे अजित पवार गटामध्ये गेले, भास्कर दिसले जे आहे शिंदेच्या शिवसेनेमध्ये आहे, हे दोन एकत्र होते जिल्हा परिषद निवडणुकीनिमित्त एकत्र, मात्र आरक्षणही पडलेलं आहे. आता भास्कर दिसले आता आगामी काळामध्ये अजित पवार गटामध्ये जाणार का, शेवटच्या क्षणी झेडपीच्या निवडणुकीनिमित्त असतील किंवा काही राजकीय समीकरण होणार आहेत का, हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. मात्र याच पोस्टमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी महत्वाचं लिहिलं, किती येतील जातील पण आपल्याला विश्वास आणि आधार, याच वाक्याचा आधार खूप महत्वाचा आहे. त्यामुळे वटवृक्ष आपला भाऊ आहे, अशा प्रकारे जे पोस्ट आहे भास्कर दिसल्यांसाठी त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेले. संदेश सावंत या कार्यकर्त्याचं पोस्ट जे आहे सोशल मीडिया व्हायरल होते आणि हजारो लोक सोबत आपल्या सोबत आहेत, कोण किती गेले तरी चालतील पण हजारो लोक तुमच्या सोबत आहे, अशा प्रकारचा या पोस्टचा अर्थ होतोय. त्यामुळे कशाच्या राजकारणामध्ये आता मग काही संघर्ष भास्कर दिसले विरुद्ध राम राणे होणार का, हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. मूळ मुद्दा असा आहे की आता राजकारणामध्ये अनेक पक्षांतर होऊ शकतात, अशाच प्रकारे मग आता भास्कर दिसले काय करतायत, का एकटे पडतायत, का राणेंच्या सोबतीला जाणार आहेत, का राणे आता दिसलेंना काय करतायत, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.